दर्पणकार पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने निफाड काँग्रेस भवन येथे पदाधिकारी सन्मान सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्य दर्पणकार पत्रकार संघाची बैठक निफाड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकासमोरील काँग्रेस भवनमध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष भीमराव एरंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव निर्भवणे, उल्हास पाटील, जगन्नाथ काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी नाशिक जिल्ह्यासह निफाड तालुक्यातील विविध दैनिक साप्ताहिकाचे पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाध्यक्षपदी निफाड येथील प्रदीप कापसे यांची नियुक्ती झाल्यावर त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला आहे. तसेच निफाड तालुका अध्यक्ष मधुसूदन आव्हाड, योगेश जाधव यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
जे काही नवनिर्वाचित जिल्ह्यावर, तालुक्यावर जे सदस्य यांची निवड झाली आणि त्यांनी जी प्रस्तावना मांडली, त्या प्रस्तावनेनुसार आज या ठिकाणी जो काही कार्यक्रम होतोय, अशा कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय उत्तमरावजी निर्भवणे साहेब, सन्माननीय वसंतरावजी.
पत्रकार संघाचं ज्यावेळेस मी बाळशास्त्री जांभेकर बघितलं, मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर हे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकलेले विद्यार्थी आणि त्यावेळेस मला वाटतं 1800चा काळ असेल आणि त्या 1800च्या काळामध्ये या भारत देशावर आणि या महाराष्ट्रावर इंग्रजांचं राज्य होतं. आणि या इंग्रजांचं राज्य असताना या भारतातच नाही, त्या महाराष्ट्रातच नाही, तर जी जी जनता असेल त्या इंग्रजांना त्रासून गेली होती. त्यांच्या रूढी, परंपरा या गोष्टींना जनता त्रासली होती. आणि म्हणून ह्या गोष्टी जनतेसमोर जर आणायच्या असेल तर मग त्या कोणत्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणले पाहिजे, म्हणून पहिलं दर्पण म्हणून एक वृत्तपत्र महाराष्ट्रात प्रथम काढलं आणि त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी या जनतेवर जे जे अन्याय आणि अत्याचार या ब्रिटिशांकडून होत होते, त्या दर्पण या पत्रकाराच्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर आणण्याचं काम बाळशास्त्री जांभेकर यांनी केलं. आणि त्या दर्पण या नावावरच दर्पणकार पत्रकार संघ या महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झाला. हे एक भाग्य आहे मित्रांनो.